नमस्कार. सर्वप्रथम तुमचं या यूट्यूब चॅनलवर, ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर स्वागत. आजच्या सेशनच्या माध्यमातून कालचं लेक्चर जे आहे, काल मी कोणत्याही परीक्षे अभ्यासाशिवाय, म्हणजे याचा अर्थ असा होता की सध्या मी कुठला अभ्यास केला नव्हता, यापूर्वी मी अभ्यास केला आहे, डेफिनेटली तेवढंच खरं आहे, पण सध्या मी अशा काळात कुठल्याही अभ्यासाशिवाय ते मार्क्स कसे मिळवले, 152 मार्क्स कसे मिळवले या संदर्भात कालच्या सेशनमध्ये आपण जाणून घेतलं आणि बऱ्यापैकी विद्यार्थ्यांचे एक चांगले फीडबॅक त्या ठिकाणून मला मिळाले की सर खूप पॉझिटिव्ह वाटलं, खूप चांगलं वाटलं तुम्हाला ऐकून, तुमचं पॉझिटिव्ह बोलण्यावरून एक कॉन्फिडन्स डेव्हलप झाला आणि आता असं वाटतंय की आपण डेफिनेटली अभ्यास करू शकतो. त्यानंतर व्हॉट्सॲपलाही काही मेसेजेस आणि कमेंट बॉक्समध्येही तुमचं भरभरून प्रतिसादानंतर वाटतंय की यार खरंच या लोकांपर्यंत खरी माहिती जी आहे ही तेवढ्या पद्धतीने पोहोचत नाहीये आणि एक जो न्यूनगंड जो आहे तो तयार केला जातोय, त्यामुळं एक पॉझिटिव्ह आपण बोलावं आणि ॲक्च्युअल फॅक्च्युअल डेटा म्हणा किंवा ॲक्च्युअल माहिती जी तुमच्यापर्यंत पोहोचवी याच माध्यमातून हा माझा प्रयत्न असेल. आजच्या सेशनमध्ये आपण काय जाणून घेणार आहे की पुढच्या 2 महिन्यामध्ये नेमकं मी अभ्यास कशा पद्धतीने केला पाहिजे, काय केला पाहिजे, दिवसभराचं शेड्यूल कसं असलं पाहिजे. तर हा त्या सेशनचा हा पहिला पार्ट आहे. आजच्या लेक्चरमधून आपण पहिल्या महिन्याभराचा प्लॅन बनवूया. अजून काही दिवसानंतर जसं नोटिफिकेशन ऑफिशियली आउट होईल, सध्या फक्त वेबसाईटवर एवढीच माहिती आहे की मेच्या एंडला किंवा मे आणि जूनमध्ये ही परीक्षा होणार आहे, पण ऑफिशियल नोटिफिकेशन जी आहे, संपूर्ण जाहिरात जी आहे ही अजून प्रसिद्ध झाली नाही. मागच्या वर्षीची जाहिरात जी प्रसिद्ध झाली होती त्या संदर्भात थोडं समजून घेऊया की मागच्या वर्षी जाहिरात नेमकी कशा पद्धतीने होती. जी मागच्या वर्षी जाहिरात होती 2023 मध्ये जी एक्झाम झाली होती ती जाहिरात अशा पद्धतीने आली होती. तुम्ही जर बघितलं तर बघा, जेव्हा नोटिफिकेशन आलं होतं त्या नोटिफिकेशनमध्ये खूप कमी कालावधी अप्लाय करण्यासाठी दिला होता, म्हणजे 31 जानेवारी 2023ला तुम्ही फॉर्म भरणं चालू करा आणि 8 फेब्रुवारी 2023 पर्यंत, म्हणजे मोजून 9 दिवसांचा वेळ दिला होता ॲप्लिकेशन करण्यासाठी. आणि 9 दिवसानंतर लगेचच्या लगेच 8 जानेवारीला, 8 फेब्रुवारीला तुमची लास्ट डेट संपली आणि लगेचच्या लगेच एक्झाम जी आहे, मला खूप चांगल्या पद्धतीने आठवतं की एक्झाम जी आहे 30 दिवसांचा कालावधी दिला होता तुम्हाला संपूर्ण अभ्यास करण्यासाठी, प्रोसेस कंप्लीट करण्यासाठी. इनफॅक्ट जेव्हापासून नोटिफिकेशन नाही गेलं पुढच्या 45 दिवसामध्ये ही एक्झाम झाली होती. याही वेळेस त्याच पद्धतीने खूप मिनिमम टाईममध्ये, आता हे जर नोटिफिकेशन तुम्ही बघितलं तर 31 ऑगस्टला, 31 जानेवारीला नोटिफिकेशन आलं होतं आणि 8 मार्चला परीक्षा होती, मोजून 35 ते 40 दिवसांचा वेळ दिला होता. त्यामुळे याही वेळेस खूप कमी वेळ तुम्हाला मिळणार आहे, म्हणून जास्तीत जास्त आतापासून नियोजन करा. अभ्यासाचं नियोजन आतापासून जर करताल तर डेफिनेटली अभ्यास अजून होणं शक्य आहे. हो, हे शक्य आहे, 40-45 दिवसात ही एक्झाम सुद्धा पास करणं शक्य आहे. सर कसं काय म्हणू शकतो तुम्ही शक्य आहे, आमचा अभ्यास एकदम झिरो आहे. दादांनो एक बघा, या नोटिफिकेशनमध्ये खूप चांगली एक माहिती या ठिकाणी दिली आहे. मला नाही वाटत खूप टीचर्सने किंवा खूप शिक्षक, खूप व्यक्तींनी तुम्हाला ही माहिती सांगितली असेल. खूप कमी लोक जे ही तुम्हाला माहिती सांगतील. तसं इथं सांगताना काय सांगितलंय, सदर परीक्षा ही विषय ज्ञानावर होणार नाही. बघा, कुठल्याही विषयाचं नॉलेज, जसं GK असेल, गणित असेल, नॉलेज बेस बघा, ॲप्टिट्यूड आणि नॉलेज दोन वेगवेगळ्या गोष्टी आहेत. ज्या UPSC MPSCच्या एक्झाम होतात त्या नॉलेज बेस होतात. ज्या बँकिंग, रेल्वे आणि SSCच्या एक्झाम होतात, याच्या रेल्वेच्या, SSCच्या, बँकिंगच्या, या ॲप्टिट्यूड बेस होतात. तर ॲप्टिट्यूड हा बेस पॅटर्न आहे, त्यामुळे इथं तुम्ही जेवढी जास्त प्रॅक्टिस करणार तेवढं चांगलं. याच्यापेक्षा वेगळं काही करण्याची गरज नाही. नॉलेज जमा करायचं नाही. बघा, इथं म्हणताना काय सांगितलं त्यांनी नीट बघा की सदर परीक्षा ही विषय ज्ञानावर होणार नाही, त्यामुळं परीक्षेच्या अभ्यासक्रमासाठी विशिष्ट मर्यादा असणार नाही. मुळात ज्ञानच नाहीये तर त्याला लिमिटेशन असूच शकत नाही. काय प्रॅक्टिसचा भाग आहे. आणि बऱ्याच ठिकाणी मी बघतोय की वेगवेगळ्या पद्धतीने खूप काय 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 सांगण्यात येतंय. मला असं वाटतं की हा जर व्हिडिओ तुम्ही बघितला तर definitely you will be shock की अरे हे तर आम्ही खूप खूप काही दिवसापासून तर काही वेगळंच शिकतोय, काही दिवसापासून काहीतरी वेगळंच चाललंय आणि ॲक्च्युअल एक्झाम जी आहे ही वेगळ्याच लेवलला होती. आता या संदर्भात संपूर्ण माहिती आपण एकदा समजून घेऊया. यासाठी बऱ्याच विद्यार्थ्यांचं कमेंट बॉक्समध्ये सुद्धा एक डिमांड होती की सर लवकरात लवकर आमच्यासाठी एखादी बॅच चालू करा आणि योग्य मार्गदर्शन आम्हाला तुमचं पण मिळू द्या. तर बघा, आपण एक नवीन बॅच जी आहे ही लवकरच लॉन्च करतो. या संदर्भात एक वेगळा व्हिडिओ जो आहे आम्ही टाकू. ही बॅच मोस्ट प्रॉब्ली पुढच्या 3-4 दिवसामध्ये चालू होईल. या बॅचमध्ये ही बॅच जी आहे हे संपूर्ण विषय आपण एकाच छताखाली आणतोय आणि पूर्ण मार्गदर्शन जे आहे हे तुम्हाला एकाच ठिकाणी मिळेल. आणि त्या मार्गदर्शनामध्ये टू the point जे मला येतं ते आम्ही शिकवणार नाही, जे एक्झामला येतं ते शिकवण्याचा आमचा पूर्ण प्रयत्न असेल. एक्झाम पॉईंट ऑफ व्ह्यूने जो 1.5 महिन्याचा टाईम, महिन्याभराचा टाईम खूप याला पुरेसा आहे. याची फीस ॲक्च्युली आपण 2000 ठेवतोय, पण काही दिवस ऑफर, लिमिटेड ऑफर्स आहे, यासाठी याची फीस जी आपण 1500 रुपये ठेवणार आहे. सर मग नेमकं कोणतं ॲप डाउनलोड करायचं, बॅच कशी परचेस करायची, बॅच कशी कधी चालू होईल, कोणते शिक्षक शिकवतील, कशा कशा पद्धतीने असणार, तुम्ही किती सब्जेक्ट शिकवणार, तुम्ही कोणता पाठ शिकवणार, कसं कसं असणार, पूर्ण संपूर्ण माहिती कधी मिळेल, तर मोस्टली उद्या दुपारपर्यंत संपूर्ण माहिती तुमच्या हातामध्ये असेल. पूर्ण माहितीचा एक वेगळा व्हिडिओ जो आहे हा मी यूट्यूब चॅनलला, याच यूट्यूब चॅनलला टाकून देऊ. या यूट्यूब चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून ठेवा. ठीक आहे, आता मुद्दा येतो अभ्यासक्रम. याच्यामध्ये एवढ्या गोष्टी आहेत, या एका स्लाइडवर एवढ्या गोष्टी लपलेल्या आहेत ज्या तुम्ही आतापर्यंत ऑब्झर्वच नाही केल्या. बघा, हे मी तुम्हाला मनाने बोलतच नाहीये, मी एकदम ऑथेंटिक डेटा घेऊन बोलतोय, मी स्वतः बोलत नाही. बघा, ही PDF आहे, PDF मध्ये काय दिलंय, तुमच्या अभ्यासक्रमामध्ये दोन भाग आहेत. तुमच्या अभ्यासक्रमामध्ये दोन भाग, एक आहे अभियोग्यता ज्याच्यामध्ये 200 पैकी 60% म्हणजे 120 क्वेश्चन असणार आहेत. दुसरे बुद्धिमत्ता ज्याच्यामध्ये 40% क्वेश्चन म्हणजे 80 क्वेश्चन असणार आहे, 200चे 40%. म्हणजे दोन पार्ट आहे, अभियोग्यता आणि बुद्धिमत्ता. अभियोग्यता म्हणजे आकलन क्षमता, आकलन क्षमता. मग या अभियोग्यतेमध्ये कुठले कुठले उपघटक आहेत, कुठले कुठले उपघटक आहेत, तर जसं गणितीय क्षमता, वेग आणि अचूकता, भाषिक क्षमता मराठी, भाषिक क्षमता इंग्रजी, अवकाशीय क्षमता, कला आणि आवड. याच्याबद्दल मी डिटेलमध्ये तुम्हाला इकडे नोट याच्यामध्ये PPT मध्ये सांगतो, जी मी तुमच्यासाठी तयार केले. याच्यामध्ये जर तुम्ही बघितलं तर दोन पार्ट आहे, दोन पार्ट. गणितीय क्षमता, अभियोग्यता 120 क्वेश्चन, बुद्धिमत्ता 80 क्वेश्चन. याच्यामध्ये गणितीय क्षमता बघा, मॅथमॅटिकल ॲबिलिटी, मॅथ्स आकडेमोड आणि थोडंफार दैनंदिन जीवनातलं मॅथ्स, दैनंदिन जीवनातलं मॅथ्स आणि गणितीय आकडेमोड, सोबत सोबत तर्क क्षमता, लॉजिकल क्वेश्चन्स, वेग आणि अचूकता, याच्यामध्ये पण गणिताचे क्वेश्चन असतील. मराठी भाषिक क्षमता, अरे भैया इधर तो बहुत ही मारामारी है, लोक काय काय शिकवतात आणि काय काय प्रश्न येतात, अत्यंत वेगवेगळ्या पद्धतीने प्रत्येकाची मतमतांतरी इथं बनताय. मी तुम्हाला सांगतो दादांनो, इथं कुठलंही ग्रामर नाहीये, ही भाषिक क्षमता आहे. मी तुम्हाला बोलतोय, या बोलण्यामध्ये मी तुम्हाला कुठलंही ग्रामॅटिकल विचार करून बोलत नाहीये. आणि असाच प्रश्न जो आहे म्हणजे याच पद्धतीचे जे क्वेश्चन्स आहेत तिथं ग्रामरचा फार मोठा संबंध नाही, खूप थोडा थोडा संबंध तिथं ग्रामरशी येणार आहे. भाषिक क्षमता म्हणजे लर्निंग ॲबिलिटी, तुम्ही त्या शब्दाची मराठी लँग्वेज ॲबिलिटी जे तुम्हाला लिहिता बोलता वाचता येतं. जसं मी मागच्या वर्षी स्वतः पेपर दिलाय, तिथं म्हणी जरी विचारल्या असतील तर एकदम चिल्लर चिल्लर म्हणी विचारल्यात, ज्या दैनंदिन जीवनात आपण वापरतो, ज्या दैनंदिन जीवनात वापरतो. जर तुम्हाला तिथं समानार्थी शब्द नव्हते, विरुद्धार्थी शब्द नव्हते, नाम नव्हतं, सर्वनाम नव्हतं, अरे काहीच नव्हतं ना, संधीचा विग्रह होता, काहीच नव्हतं. Literally paper completely application base होता. माझ्यासारख्या विद्यार्थी जो आहे ज्याला काहीच मराठीचा गंध नाही, 10वी नंतर मी आयुष्यातून मराठी सोडून दिलं आणि त्याच्यानंतर मी सुद्धा चांगल्या पद्धतीने मार्क तिथून घेऊ शकलो, कारण तो कम्प्लिटली ॲप्लिकेशन बेस पेपर होता, दैनंदिन जीवनाशी रिलेटेड पेपर होता. त्यामुळे ते ग्रामर ब्रिमर शिकत बसू नका, त्यात तुम्ही तुमचा टाइम वेस्ट करू नका, एवढं पण लक्षात ठेवा. बघा इंग्लिशवाला जर बघितला, इंग्लिशवाला इंग्रजी भाषिक क्षमता, अरे याच्यात पण RC passage होतं, पॅराजंबल होतं, सेंटेन्स रिअरेंज करा, दोन सेंटेन्समध्ये एक सेंटेन्समध्ये एखादा शब्द गाळलेला, रिकाम्या जागा भरा, अशा पद्धतीचे. अरे मराठीत सुद्धा तसं होतं दादांनो. मी तुम्हाला तेच सांगण्याचा प्रयत्न करतोय की ज्या पद्धतीने तुम्ही जर काही शिकत असाल ग्रामर वगैरे तर तुम्ही वेस्ट ऑफ टाइम करताय, तुमचा कम्प्लीट टाइम वेस्ट करताय. स्वतः ते गोष्टी शिकत बसू नका, ते काही पाठ्यपुस्तकावर आधारित ही परीक्षा नसणार आहे.
ही आकलन क्षमतेवर आधारित आहे, अभियोग्यता चाचणीवर आधारित आहे. तुमच्या जेवढं जास्त आकलन क्षमता चांगली, आम्हाला जे मार्क्स पडले, मला पर्सनली जेवढे मार्क्स पडले, हे पूर्ण आकलन क्षमता असल्यामुळं ती आकलन क्षमता मागच्या 8-10 वर्षामध्ये ॲटोमॅटिक डेव्हलप झाली जेव्हा बँकिंगचं शिकवतोय. तर ते स्वतःचं डेव्हलप करा, त्यासाठी ज्ञान मिळवण्याची गरज नाही, ज्ञानाचा याचा काही संबंध नाही. जर ही एक्झाम नॉलेज बेस असती तर मी तुम्हाला गॅरंटीने सांगतो मी 60-70 मार्क पण मिळू शकलो नसतो, कारण मला नॉलेजचा पार्ट जो आहे हा कम्प्लिटली नसल्यातच जमा आहे, कारण माझा अभ्यास नाहीच आहे. मी अभ्यासाशिवाय मार्क कसं काय मिळू शकलो, कारण आकलन क्षमता आहे, ही गोष्ट समजून घ्या. कल आणि आवड, इंटरेस्ट, इन्क्लिनेशन अँड इंटरेस्ट. त्यानंतर अवकाशिक क्षमता, याच्यामध्ये तुम्हाला डिसिजन मेकिंगचे क्वेश्चन असतात की असं झालं तर तुम्ही कसं करणार, असं झाल्यावर परिस्थिती अशी आली तुम्ही नेमकं काय निर्णय घेणार. कम्प्लिटली निर्णय क्षमता जी आहे याच्यावर हा अभ्यासक्रम अवलंबून आहे. इकडे रिजनिंगमध्ये जर बघितलं तर आकलन, कॉम्प्रिहेन्शन, कॉम्प्रिहेन्शन म्हणजे पुन्हा थोडंफार हायर रिजनिंगचा पार्ट, अंडरस्टँडिंगवाला पार्ट. वर्गीकरण, क्लासिफिकेशन. आता क्लासिफिकेशनमध्ये कसं असतं की यांचा संबंध जोडा. जसं की उदाहरणार्थ मी जर म्हणलं की रिलेशन लावा, वर्गीकरण करा. आता एक्झाम्पल म्हणून जर घ्यायचं असेल तर आपण 5वी 7वीला जे स्कॉलरशिप नवोदय एक्झाममध्ये शिकलो होतो त्या टाईपचं क्लासिफिकेशन. याच्यामध्ये नॉलेज आहे का? अजिबात नाही. याच्यामध्ये पुन्हा आकलन क्षमता आहे, दैनंदिन जीवनातली गोष्ट. सांकेतिक भाषा, या सांकेतिक भाषेत याला हे म्हणतात, ते त्या सांकेतिक भाषेत त्याला काय म्हणतात, पुन्हा 5वी 7वीवाला पार्ट. लयबद्ध मांडणी, अरेंजमेंट ज्याला आपण सिटिंग अरेंजमेंट वगैरे म्हणू शकतो त्या पद्धतीने. रिलेशन, रिलेशन म्हणजे ब्लड रिलेशन ज्याला आपण म्हणतो. कूट प्रश्न, कोडिंग, कोड याला आपण म्हणू शकतो पझल, पझल म्हणू शकतो. क्रमश्रेणी, ऑर्डर अँड रँकिंग, की कोण कशा पद्धतीने काय काम करतो याची ऑर्डर अँड रँकिंग. 5 लोक आहे, त्यांचं वेट असं आहे, वजन असं आहे, मग हा सगळ्यात हायेस्ट आहे, हा सगळ्यात लोएस्ट आहे, मधला जो या पद्धतीने आहे, या पद्धतीने. तर्क अनुमान, हायर रिजनिंग आणि वाला तो पार्ट. तर जास्तीत जास्त तुमचे डिसिजन मेकिंग, मी तुम्हाला कालही सांगितलं, कालच्याही सेशनमध्ये बोलताना मी हेच बोलत होतो की सर आणि मॅडम भविष्यातले शिक्षक आहात तुम्ही, स्वतः विचार करायला शिका. तार्किक क्षमतेवर हा पेपर, ह्या नॉलेज बेस्ड पेपर नाहीये, तुम्ही चुकीचं इंटरप्रिट करताय. आणि म्हणून मी तुम्हाला कालही बोललो होतो की योग्य मार्गदर्शनाखाली शिका. जे व्यक्ती तुम्हाला योग्य मार्गदर्शन करतायत त्यांचंच ऐका, जे व्यक्ती क्वालिफाईड आहे त्यांचंच ऐकण्याचा प्रयत्न करा. जास्तीत जास्त अशाच लोकांच्या मार्गदर्शनाखाली शिका. नॉलेज जमा करण्याच्या प्रयत्नात मागे लागू नका. जे येतं ते खूप आहे तुमच्याकडे, त्याच्यावर जास्तीत जास्त अप्लाय करा. आणि आम्ही जेव्हा बॅचमध्ये शिकवणार आहे, या बॅचमध्ये पण आम्ही तुमच्याकडूनच सगळं काढून घेणार आहे. मॅक्सिमम पार्ट जो आहे हा आम्ही तुम्हाला शिकवल्यापेक्षा तुमच्याकडे सगळं आहे. कालही मी वापरली होती की तुझं आहे तुझं पासी परी तू जागा चुकलासी, या पद्धतीने तुमच्याकडे सगळं आहे, फक्त ते काढून घेणार आहे आम्ही आणि तुम्हाला ते ॲक्च्युअल एक्झाममध्ये इम्प्लिमेंट करायला लावणार आहे. That's it. त्याचेच योग्य मार्ग दाखवण्याचे पैसे घेणारे, खूप जास्त शिकवण्याचे पैसे घेणार नाही, कारण खूप जास्त अभ्यासक्रम येतच नाही, नॉलेज बेस एक्झाम नाहीच आहे. ठीक आहे. आता सर मग अभ्यास नेमका काय करावा, कसा करावा, वेळ दिवसभराचं नियोजन कसं असलं पाहिजे? बघा, मी खूप साधं साधं नियोजन तुम्हाला करून दिले. याच्यापेक्षा जर तुमच्याकडे जास्त वेळ असेल तुम्ही डेफिनेटली यूज करा, कारण हा पुढचा 40 दिवसांचा टाईम, 50 दिवसांचा टाईम, 60 दिवसांचा टाईम तुमच्या आयुष्यातले पुढचे 60 वर्ष कसे असणार हे डिसाईड करणार आहे. एक सरकारी जॉब तुम्हाला या माध्यमातून मिळणार आहे, म्हणून चांगल्या पद्धतीने निर्णय घ्या आणि पूर्ण वेळ इथंच द्या, जास्तीत जास्त वेळ अभ्यासाला द्या. मग नेमका अभ्यास करताना काय करावं? बघा, शिकण्याची गोष्ट असेल तर गणित आणि बुद्धिमत्ता चाचणी या दोनच गोष्टी तुम्हाला इथं नवीन शिकण्यासारख्या आहे, कारण बाकीच्या गोष्टी या शिकण्यापेक्षा जास्त अप्लाय करायच्या आहेत. मग गणित आणि बुद्धिमत्ता चाचणीला प्रत्येकी 3-3 तास द्या, गणिताला 3 तास, बुद्धिमत्ता चाचणीला 3 तास. आता या 3 तासामध्ये नेमका अभ्यास काय करायचा? एक तर मी शिकून घ्यायला 1.5 तास वापरेल. आता उदाहरणार्थ समजा प्रॉफिट अँड लॉस आहे, मग ज्याला आपण नफा आणि तोटा हा टॉपिक म्हणतो, किंवा बॉडमास आहे ज्याला आपण कंचे भागुवे म्हणतो, सिम्प्लिफिकेशन पण म्हणतात काही लोक याला. मग बॉडमासमध्ये नेमका बॉडमास कसं वापरतात हे शिकण्यासाठी मी 1.5 तास देईल आणि त्याच्या रिलेटेड 50-100 क्वेश्चन सॉल्व्ह करण्यासाठी 1.5 तास. मग डेली मी काय करेल, 1.5 तास शिकायला, 1.5 तास सराव करायला, 1.5 तास शिकायला, 1.5 तास सराव करायला. हे जर तुम्ही महिनाभर केलं आणि रोज 2-2 1-1 टॉपिक घेतला, म्हणजे आज आणि उद्या एक टॉपिक, परवा आणि तेरवा एक टॉपिक, म्हणजे तुमचे 2 दिवसात एक टॉपिक, या हिशोबाने पुढच्या 30 दिवसामध्ये 15 टॉपिक पूर्ण होतील. कन्सेप्ट पण होईल आणि सराव पण होईल, कन्सेप्ट पण होईल आणि सराव पण होईल. या पद्धतीने जर तुम्ही नियोजन केलं तर तुम्हाला काहीच वेगळं करायची गरज नाही साहेबांनो, तुम्हाला काहीच नाही, तुम्ही बिनधास्त एवढं करा, तुम्हाला वेगळा अभ्यास करण्याची गरज नाही. मग 1.5 तास मी काय करेल, शिकून घेईल की नेमकं कसं सोडवतात बरं, या सरांनी नेमकं कसं सोडवलं, आम्हाला कसं समजावून सांगितलं, यासाठी 1.5 तास आणि प्रॅक्टिससाठी 1.5 तास, या पद्धतीने. That's it. बरं, जर मी रिजनिंग करतोय तर रिजनिंगमध्ये शिकायला फार जास्त वेळ लागत नाही, कन्सेप्ट सोप्या सोप्या असतात. मग कन्सेप्ट शिकण्यासाठी 1 तास आणि त्या कन्सेप्टवर सराव करण्यासाठी 2 तास, कारण याच्या एक्झाममध्ये वेटेज जास्त आहे, 80 मार्क आहे याच्यावर, बरोबर. मग 1 तास शिकायला, 2 तास सराव करायला. बरं, याच्यामध्ये किती टॉपिक आहेत? याच्यामध्ये हार्डली तुमचे 10 टॉपिक आहे, म्हणजे 3 दिवसात एक टॉपिक संपवला तरी तुमचे 30 दिवसात 10 टॉपिक संपून जातात. मग या हिशोबाने एक टॉपिक 3 दिवस चालवला, 1 तास त्याची प्रॅक्टिस, 1 तास त्याचा कन्सेप्ट आणि 2 तास त्याच्यावर सराव, अशा हिशोबाने 3 दिवस कंटिन्यू केलं तर एक एक टॉपिक मागे मागे पडत चालतो. दुसरा मुद्दा, बुद्धिमत्ता चाचणी झालं, गणित झालं. सर मग मराठी आणि मराठी भाषिक क्षमतेवर कसा अभ्यास करायला पाहिजे? तर मराठी भाषिक क्षमतेवर कन्सेप्ट म्हणजे नेमकं की यांनी नेमकं कशा पद्धतीने सॉल्व्ह केलंय, जे टीचर तुम्हाला शिकवताय त्या टीचरने नेमकं याला कसं डील केलं, RC passage त्या व्यक्तीने कसा वाचला. इवन मी तर म्हणेल या कन्सेप्टपेक्षा जास्तीत जास्त तुम्ही रिडिंगवर फोकस करा राव. तुम्ही ना मस्त एक छानपैकी नॉवेल घ्या मराठीमधली, त्या नॉवेलला जर तुम्ही 15-20 मिनिटं वाचलं ना, तुमचं आकलन क्षमता डेव्हलप होईल आणि उरलेल्या 30-40 मिनिटांमध्ये तुम्ही क्वेश्चन सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न करा जे मागच्या वर्षीला क्वेश्चन आले होते. मग रीडिंग कॉम्प्रिहेन्शन असेल, त्यानंतर याच्यामध्ये पण गाळलेल्या जागा भरा, तुमचं सेंटेन्स अरेंजमेंट, म्हणजे एक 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 वाक्य होतं असं, सपोज असं एक वाक्य आहे की मी आंघोळ केली, मी जेवण केलं, मी सकाळी लवकर उठलो, मी ब्रश केलं आणि मी ऑफिसला निघून गेलो, कार्यालयाला निघून गेलो. याला अरेंज करा. मग पहिलं स्टेटमेंट कोणतं येईल? याला पहिलं स्टेटमेंट येईल की मी सकाळी लवकर उठलो, 6 वाजता उठलो, त्यानंतर मी ब्रश केलं, त्यानंतर मी आंघोळ केली, त्यानंतर मी जेवण केलं आणि मी कार्यालयात निघून गेलो. तर अशा पद्धतीने एक सिक्वेन्स असते, सिक्वेन्स अरेंज करा. मग त्यातलं पहिलं कोणतं, दुसरं कोणतं, तिसरं, या टाईपचे एकदम बेसिक बेसिक क्वेश्चन असतात. ठीक आहे. काही क्वेश्चन जसं की वाक्प्रचार आणि म्हणी थोड्याफार प्रमाणात येतो, पण खूप जास्त प्रमाणात त्याचं वेटेज नसतं. सेम इंग्लिशबद्दल पण जेवढं जास्त तुमचं अंडरस्टँडिंग मी वाचलेलं मला खूप चांगल्या पद्धतीने कळतं सर, मी एखादा RC passage वाचला ना मला खूप चांगल्या पद्धतीने कळतो, बस तुम्हाला इंग्लिशमध्ये 15 पैकी 10-12 मार्क्स सहजासहजी मिळतील, एवढं लक्षात ठेवा. कल आणि आवड, आता हे दोन विषय जे आहेत ना याला तुम्ही एक एक तास द्या. आता दिवसभरात जर तुम्ही बघितलं तर हे 3 आणि 3 6, 7, 7 तास, 8 तास, 9 तास आणि 10 तास. आणि मला असं वाटतं की दिवसभरात 10 तास अभ्यास करणे फार काही मोठी गोष्ट नाही जर तुम्ही नॉन वर्किंग असाल तर. इनफॅक्ट वर्किंग जरी असाल, थोडं सकाळी 4 वाजता उठून एक 9-10 वाजेपर्यंत, 9 वाजेपर्यंत अभ्यास केला, पुन्हा 10 वाजता तुम्ही वर्किंग गेलात, 5 वाजता वापस आला, पुन्हा 6 वाजेपासून रात्री 10-11 वाजेपर्यंत अभ्यास केला, तरी प्रॉपर तुम्ही टाइम जो आहे हा डेफिनेटली काढू शकता. मग सर हा कन्सेप्ट कुठून शिकायचा? आता कन्सेप्ट शिकण्यासाठी आयदर तुम्ही स्वतः हुशार असाल तर ओके, नसेल तर तुम्ही बॅचमधून या कन्सेप्ट शिकणार आहे, या बॅचमधून या कन्सेप्ट शिकणार आहे. कल आणि आवड असेल, त्यानंतर हा वाला जो पोर्शन असेल तर हा पोर्शन जो आहे हा थोडा बॅचमधूनच शिकावा लागेल, कारण इथे याचे लेक्चर जे आहेत हे मला नाही वाटत कुठं कुठल्या प्लॅटफॉर्मवर अवेलेबल आहे किंवा कुठे अवेलेबल आहे. तर त्यामुळं जेवढं जास्त होईल तेवढं जास्त लर्निंग ॲबिलिटीपेक्षा प्रॅक्टिस ॲबिलिटीवर भर द्या. दिवसभराचं एक नियोजन बनवा, स्वतःचा टाइम टेबल लिहून काढा. आपण चांगले शिकलेलो आहोत, भविष्यात आपण कुणाचे तरी मार्गदर्शक शिक्षक होणार आहे. आपल्याला जर अभ्यासाचं प्लॅनिंग करता येत नसेल स्वतःच्या तर आपण इतरांना खरंच शिकू शकतो का, हा प्रश्न स्वतःला विचारा. आणि जर आपण स्वतःला शिकू शकत नाही तर आपण या गोष्टी नाही केल्या पाहिजे. आपण डेफिनेटली हे करू शकतो. स्वतःचं वेळापत्रक आपण डेफिनेटली बनवलं पाहिजे. 12 तासांचा अभ्यासक्रमाचा तुम्ही प्लॅन बनवा, 10 तास इफेक्टिव्ह अभ्यास होईल. तुम्ही 10 तास बनवलं तर 8 तास अभ्यास होईल. 7-8 दिवसानंतर पुन्हा मोमेंटम लूज होईल, पण त्यासाठी मी आहेच, तुम्हाला येईल अधूनमधून पुन्हा मार्गदर्शन करायला, टेन्शन घेत जाऊ नका. पण एक नियोजन बनवा, भलेही ते नियोजन थोडंफार खालीवर झालं तरी चालतं, पण दिवसभराचं एक वेळापत्रक बनवून त्या दृष्टीने अभ्यासाला लागा. त्या अभ्यास दृष्टीने केलेला अभ्यास हा इफेक्टिव्ह अभ्यास असेल. रोज थोडा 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 केलेला अभ्यास पुढच्या 30 दिवसामध्ये तुम्हाला खूप मोठा दिसायला लागणार आहे आणि खूप चांगला एक कॉन्फिडन्स लेवल तुमचा बिल्ड करून देणार आहे. ठीक आहे, तर या पद्धतीने आहे.
बाकी जसं मी तुम्हाला अगोदरच सांगितलं की मी 2023 नोटिफिकेशन तुम्हाला दाखवत होतो. हा अभ्यासक्रम आहे तुमचा, हा परीक्षेचा टाइम आहे आणि मला पुन्हा याच मुद्द्यावर तुम्हाला बोलावं असं वाटेल की तुमची परीक्षा ही ज्ञानावर होणार नाही, तुमची परीक्षा ही आकलन क्षमतेवर होणार आहे. त्यामुळं ज्ञान जमा करण्याच्या मागे लागू नका. जे टीचर तुम्हाला फक्त त्यांना काय येतं हे शिकवल्यापेक्षा परीक्षेत काय येतं अशा टीचरला फॉलो करा, डेफिनेटली तुमचा फायदा होईल. बाकी मला असं वाटतं बाकी ऑलमोस्ट सगळे डाऊट जे आहेत मी क्लिअर करून देण्याचा प्रयत्न केलाच आहे. तरीही या रिलेटेड तुम्हाला काही वाटलं तर डेफिनेटली कमेंट बॉक्समध्ये लिहा की नेमकं तुम्हाला अजून काय पाहिजे, या व्हिडिओला बद्दल तुम्हाला काय वाटलं की हो सर व्हिडिओ चांगला होता, खूप चांगली इन्फॉर्मेशन आम्हाला भेटली आणि या माध्यमातून एक वेगळी एनर्जी, वेगळी ताकद एक आम्हाला अभ्यास करायला मिळते, तर या संदर्भात एक कमेंट बॉक्समध्ये लिहा. आणि काही पर्सनली मला वाटलं तर व्हॉट्सअप मला करा, मी व्हॉट्सअपवर प्रत्येकाला रिप्लाय देण्याचा प्रयत्न करतो. कालही मला जेवढ्या लोकांनी व्हॉट्सअपला मेसेज केले होते मी ईच अँड एव्हरी पर्सनला रिप्लाय दिला की हो आपण असं करतोय, त्या पद्धतीने करतोय, तुम्ही असं करा, तुम्ही का. टेक्निकली जर तुम्हाला काय वाटलं की टेक्निकल ग्लिचमध्ये काही मला प्रॉब्लेम आहे सर, जसं टेक्निकली मला फॉर्म कसा भरायचा आहे त्या संदर्भात पण आपण डेफिनेटली एक वेगळा व्हिडिओ जेव्हा नोटिफिकेशन येईल तेव्हा बनवू. पण टेक्निकली जर तुम्हाला काही वाटलं मला विचारायचं तुम्ही डेफिनेटली विचारू शकता, काहीच अडचण नाही आहे. लाजू नका, घाबरू नका, तुमच्या करिअरचा विचार करा, बिंदास्त विचारा. आणि हो, महत्त्वाचं पुन्हा एकदा सांगतोय, लेक्चर कसं वाटलं यामध्ये याबद्दल कमेंट बॉक्समध्ये टाकायला विसरू नका. तुम्ही दिलेलं फीडबॅक, तुम्ही दिलेलं ॲप्रिसिएशन म्हणा किंवा फीडबॅक म्हणा, याने आम्हाला एक नवीन काम करण्याची ऊर्जा मिळते आणि अजून जास्तीत जास्त काम आम्ही तुमच्यासाठी डेफिनेटली करत राहू. बाकी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, लवकरच नवीन बॅचचा अपडेट जो आहे या व्हिडिओच्या माध्यमातून किंवा या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला मिळेल. धन्यवाद.